नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
पोलीस अधीक्षक कार्यालयातील आत्मदहनाच्या प्रकरणाला लागले वेगळे वळण. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणाची धडक कारवाई. स्वाईन फ्लूवर मात करण्यासाठीची सज्जता ठेवा, धीरज कुमार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री जमीर अहमद खान जलील अहमद खान यांना जीवन गौरव पुरस्कार.
आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्रात नागपूरसह पुणे येथे स्वाईन फ्लूची रुग्ण आढळले आहेत. नागपूरमध्ये स्वाईन फ्लूमुळे 13 जणांचा मृत्यू झाला असून नांदेडमध्ये उपाययोजना म्हणून जिल्हाधिकारी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा घेतला. स्वाईन फ्लूवर मात करण्याची सज्जता ठेवा, अनाठाई भीती नको अशी सूचनाही दिली.
स्वाईन फ्लू बाबत नागरिकात अनाठाई भीती पसरणार नाही याची दक्षता घ्या. त्याचबरोबर प्रसंग आल्यास स्वतंत्र कक्ष, औषधे, व्हेंटिलेटर्स आणि अधिकारी कर्मचारी यंत्रणा यांची सेवा तात्काळ उपलब्ध राहील अशी सज्जता ठेवा, असे निर्देश जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी यावेळी दिले. स्वाईन फ्लूचा जिल्ह्यात एकही रुग्ण नाही, तथापि लगतच्या राज्यातून आणि प्रवासी लोकसंख्येमुळे जिल्ह्यात दक्षता व प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या विविध यंत्रणांशी श्री धीरज कुमार यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. त्याप्रसंगी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातून झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विजय कंदेवाड, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर DA Rode यांच्यासह IMA नांदेडचे अध्यक्ष डॉक्टर देवेंद्र पालिवाल यांच्यासह आरोग्य यंत्रणेशी संबंधित विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आदींची उपस्थित होती. तर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जिल्ह्यातील उपविभाग, तालुक्यांच्या ठिकाणाहून ग्रामीण रुग्णालयाचे प्रमुख, तालुका आरोग्य अधिकारी आदींनी या चर्चेत भाग घेतला. पुढे बोलताना श्री धीरज कुमार म्हणाले की स्वाईन फ्लू बाबत वेळेत माहिती मिळावी व योग्य समन्वयासाठी जिल्हा स्तरावर समन्वय अधिकारी असेल, त्याशिवाय महसूल उपविभागीय अधिकाऱ्यांद्वारेही त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीबाबत वेळोवेळी आढावा घेतील, समन्वय राखतील. स्वाईन फ्लू बाबत अनाठाई भीती पसरू नये, तसेच ग्रामीण भागातील नागरिक लक्षणे व वेळीच उपचारापासून अनभिज्ञ राहू नयेत यासाठी प्रयत्न करा. अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या तसेच विविध स्तरावरील यंत्रणेद्वारे माहिती पोहोचवा. उपचारासाठी आवश्यक सुविधा, स्वतंत्र कक्ष, व्हेंटिलेटर्स, पुरेशी औषधे आदी गोष्टीही सज्ज ठेवा. स्वाईन फ्लू विषयी अनाठाई भीती पसरू नये आणि वेळ आली तर यंत्रणा गाफील राहू नये अशा पद्धतीने कृती कार्यक्रम आखा, अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या.
नांदेड शहरातील वाढती वीज चोरी आणि विद्युत महावितरणाचा होत असलेलं आर्थिक नुकसान यामुळे इतर ग्राहकांना विनाकारण त्रास होत आहे. यामुळे महावितरणचे कार्यकारी अभियंता SD Agarwal यांनी वीज चोरी रोखण्यासाठी धडक कार्यवाही सुरू केली आहे. ही कार्यवाही 11 तारखेपर्यंत चालणार असून आजपर्यंत 350 वीज चोरणाऱ्या घरमालकावर कार्यवाही करण्यात आली आहे.
दिवसेंदिवस वाढत चाललेली वीज चोरी आणि महावितरणाचे होत असलेली आर्थिक हानी यामुळे त्रस्त झालेल्या महावितरण मंडळाने वीज चोरी करणाऱ्या महामार्गावर धडक कारवाईची मोहीम चालवली आहे. या मोहिमेस नांदेड सेक्शनमध्ये सुरुवात झाली असून या अंतर्गत 200 कर्मचाऱ्यांची टीम कार्यरत आहे. नांदेड शहरातील होत असलेली वीज चोरी रोखण्यासाठी धडक मोहीम सुरू केली आहे. आतापर्यंत 350 ग्राहकांवर कारवाई केली असून इतर वीज चोरी केलेल्या लोकांची चौकशी चालू आहे. या मोहिमेत अनधिकृतपणे आकडे टाकून वीज चोरी करणारे तसेच विद्युत शेगडी, पाणी तापवण्याचे हीटर वापरणाऱ्या घरमालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे.
महावितरण की तरफ से सभी वीज ग्राहकों को, नांदेड़ के सभी वीज ग्राहकों को नम्र निवेदन है कि अपनी बिजली मीटर पे ही यूज़ करें और आने वाला बिल टाइम में अगर भरते हैं तो नांदेड़ शहर में जो भाग लोड शेडिंग में है वो अगर 42% के नीचे आता है तो वो भी हम लोड शेडिंग फ्री कर देंगे। और इसमें सभी जनता, नागरिक इन्होंने और वीज ग्राहकों ने सहकार्य करे तो ये जल्दी से जल्दी अपन नांदेड़ शहर में अचीव कर सकते हैं।
या कामासाठी कार्यकारी अभियंता DH Agarwal यांच्या नियंत्रणाखाली RJ Waghmare, Hari Bhalerao, LL Bhandare, Kapsikar, Karanjikar, Kundas इत्यादी अधिकारी वर्ग कार्यरत आहे. ही कारवाई मोहीम 11 फेब्रुवारी पर्यंत पूर्ण होणार आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपल्या घरावर परमजीत सिंग बेदी यांनी कब्जा केला म्हणून काल रात्री 8:30 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयात सिंधुबाई शेवाळे या महिलेने स्वतःच्या अंगावर राखेल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये महिलेसह चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. आज हा तपास चालू असताना दिनकर शेवाळे यांच्यावर अनेकांनी फसवणूक केली म्हणून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे.
आपल्या घरावर परमजीत सिंह बेदी उर्फ बॉबी महाजन यांनी कब्जा केला असून भाग्यनगर पोलीस या प्रकरणात गुन्हा नोंद करीत नाहीत असे सांगत सिंधुबाई दिनकर शेवाळे या महिलेने पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना काल रात्री 8:30 वाजता घडली. या प्रकरणात सिंधुताई दिनकर शेवाळे, अक्षय दिनकर शेवाळे यांनी आत्महत्याचा प्रयत्न केला म्हणून तर त्यांना अपप्रोत्साहन देणारे दिनकर शेवाळे आणि शोभा वाघमारे यांच्यावर वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तर पोलिसांनी बॉबी महाजन यांना विचारणा केली असता त्यांनी सदरील महिलेचे श्री कृष्णनगर येथील घर 60 लाख रुपयांना घेतले असून त्याची रजिस्ट्री पोलिसांसमोर सादर केली. सोबतच शिवकांता वैजनाथ तोनसुरे, डॉक्टर मोहन चव्हाण, करमजीत सिंह कालरा यांनीही दिनकर शेवाळे यांनी त्यांना गंडवल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यामुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दिनकर शेवाळे यांच्याविरुद्ध फसवणूक केल्यामुळे गुन्हा दाखल झाला आहे.
मुंबई येथे यशवंत चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात राज्य शासनाच्या लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार तसेच गेल्या 3 वर्षातील विविध गटातील उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नांदेड येथील श्री जमीर अहमद खान, जलील अहमद खान यांचा सत्कार करण्यात आला.
विविध प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांची सामाजिक सुरक्षा महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने पावले उचलली असून पत्रकारांसाठी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. त्याचबरोबर पुढील वर्षासाठीच्या उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारांमध्ये ई माध्यमांसाठी स्वतंत्र पुरस्कार दिला जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात राज्य शासनाच्या लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार तसेच गेल्या 3 वर्षातील विविध गटातील उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, माहिती व जनसंपर्क विभागाच्या सचिव मनीषा म्हैसेकर, महासंचालक चंद्रशेखर ओक, लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्काराचे विजेते लक्ष्मण जोशी, विजय कुरुळेकर, दिनकर रायकर, माहिती व जनसंपर्क विभागाचे वृत्तसंचालक शिवाजी मानकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात नांदेडचे मौलाना अब्दुल कलाम आझाद पुरस्कार दैनिक इक्बालचे मुंबई येथील पत्रकार श्री जामीर अहमद खान जलील अहमद खान यांचा सत्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने समारंभ सुरुवात झाली. सोहळ्यास पुरस्कार निवड समितीचे सदस्य, माध्यम प्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी तसेच पुरस्कारार्थी पत्रकारांचे कुटुंबीय उपस्थित होते. संचालक शिवाजी मानकर यांनी आभार मानले.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
पोलीस अधीक्षक कार्यालयातील आत्मदहनाच्या प्रकरणाला लागले वेगळे वळण. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणाची धडक कारवाई. स्वाईन फ्लूवर मात करण्यासाठीची सज्जता ठेवा, धीरज कुमार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री जामीर अहमद खान जलील अहमद खान यांना जीवन गौरव पुरस्कार.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.